नमस्कार मंडळी, तर आज आहे भोगी. तर मी तुम्हाला भोगी सणाची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यामुळे आपल्या आयुष्यातील वाईट भोग हे दूर होतात, तसेच आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येत असते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूंचा सूर्यदेवतेचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थच आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. या दिवशी सकाळी घर आणि सभोवतालचा परिसर स्वच्छ करावा, दारासमोर रांगोळी काढावी, घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावे. या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकण्याची पद्धत आहे, कारण की आपल्या शरीरामध्ये देखील उष्णता टिकून राहावी, तसेच तीळ हे आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगले आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी आवर्जून तीळ टाकले जातात. त्याचसोबत तीळ बारीक करून थोडीशी हळद त्यामध्ये मिक्स करतात आणि याचं उटणं देखील शरीराला त्वचेला लावतात. तसेच या दिवशी केस देखील धुतले जातात. अगदी केसांवरून देखील तिळाचं पाणी घेतलं जातं. यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही वाईट भोग आहे तर ते संपतात असं म्हटलं जातं. आपण नेहमी म्हणत असतो की माझ्या नशिबामध्ये जे काही भोग आहे ते कधी संपतील काय माहीत. तर हेच आहे आपले भोग. तर हे भोग दूर होण्यासाठी या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आपण अंघोळ आवर्जून करायची आहे. तसेच भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. आता जी काही भोगीची भाजी बनवतो तर तिला काही ठिकाणी खेंगाट देखील म्हणतो. वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याची भरी, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हिवाळ्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होते. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. तमिळनाडूत हा सण पोंगल तर आसाममध्ये भोगली बिहू नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात.
तसेच आपण भोगीची जी भाजी बनवतो तर त्या भाजीचा आपल्याला हिवाळ्यातही फायदा होतो, कारण हिवाळ्यातील या भाज्या एकत्र खाल्ल्यास रोगराईपासून आपलं संरक्षण होतं. त्यामुळे नात्यांतील गोडव्यांसह आरोग्यही चांगले राहावे यासाठी या भाजीचं महत्त्व आणि या सणाचं देखील महत्त्व आहे. असं म्हणतात की भोगीच्या दिवशी भगवान इंद्राला आळवलं जातं, त्यांना स्मरूनच पूजा करणं शुभ मानलं जातं. इंद्रदेवाकडे पृथ्वीवर अमाप पिकं पिकावीत अशी या दिवशी प्रार्थना केली जाते. पिकं आजपर्यंत अनेकांचीच भूक भागवत आली आहे, अनेकांना समृद्ध करत आली आहेत. हेच चक्र अविरतपणे चालत राहावं या हेतूने भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. तर या दिवशी इंद्रदेवाची पूजा का केली जाते, यामागील कथा काय आहे तर ते आपण बघूया. गोकुळ निवासी देवराज इंद्रला लोक खूप घाबरायचे. त्यांना वाटायचे की देवराज इंद्र सृष्टीवर पाऊस पाडतात. नगरातील सर्व नागरिक इंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी खूप पूजा करत असत, जेणेकरून भगवान इंद्रांचा आशीर्वाद गोकुळावरती राहील. तसेच एकदा श्रीकृष्णाने गोकुळातील लोकांना समजावून सांगितले की भगवान इंद्राची पूजा करण्यात आपला वेळ वाया घालवण्याऐवजी गायी आणि म्हशींची पूजा करणे चांगले आहे. ते तुम्हाला दूध देतात, तसेच प्राण्यांना माया लावावी. गोकुळवासी यांना श्रीकृष्णाचे म्हणणे पटले व त्यांनी इंद्रदेवाच्या जागी प्राण्यांना मान सन्मान देण्यास सुरुवात केली. इंद्रदेवाने बघितले की आता आपली कोणी पूजा करत नाही, तेव्हा या अपमानाने त्यांना धक्का बसला. तसेच इंद्रदेव संतापले आणि त्यांनी गोकुळातील लोकांना धडा शिकवण्याचे ठरवले. आता भगवान इंद्राने ढगांना गोकुळ नगरी बुडेपर्यंत पाऊस पाडण्याचा आदेश दिला. भगवान इंद्राची आज्ञा मिळाल्यानंतर गोकुळ नगरीवर जोरदार पाऊस पडू लागला. गोकुळात असा पाऊस कधीही पडला नव्हता. चारही दिशांना पाणी साचले. गोकुळात पूर आला. गोकुळवासी घाबरून श्रीकृष्णाजवळ पोहोचले. श्रीकृष्णाने सर्वांना आपल्या मागे येण्याचे आदेश दिले. गोकुळवासी आपल्या गायी आणि इतर प्राणी घेऊन श्रीकृष्णाच्या मागे गेले. श्रीकृष्ण गोवर्धन नावाच्या पर्वताजवळ पोहोचले व गोवर्धन पर्वत श्रीकृष्णाने आपल्या हाताच्या करंगळीवर उचलला. सर्व गोकुळवासी त्या पर्वताच्या खाली आश्रयास आले. श्रीकृष्ण यांचा हा चमत्कार पाहून इंद्रदेव भयभीत झाले व त्यांनी पाऊस थांबवला आणि श्रीकृष्णाची माफी मागितली. आता पाऊस थांबला म्हणून गोकुळ निवासी आनंदित झाले व आपल्या घरी परत गेले. अशा प्रकारे श्रीकृष्णाने आपल्या सामर्थ्याने गोकुळवासियांचे प्राण वाचवले. शेवटी इंद्रदेवांना आपली चूक कळली. त्यांनी श्रीकृष्णाची क्षमा मागितली आणि त्यानंतर इंद्रदेवाचा गर्व नष्ट झाला. याच घटनेच्या स्मरणार्थ भोगी सण साजरा केला जातो. भोगी आणि अग्नीचे देखील महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी जुने, नकोसे, तुटलेले सामान जाळले जाते. यामागे फक्त वस्तू जाळणे हा उद्देश नसून जुन्या वाईट सवयींचा त्याग, नकारात्मक विचारांचा नाश, नवीन जीवनाची सुरुवात हा संदेश देखील दिला जातो. अग्नीत तीळ, लाकूड, सुकलेली पाने टाकून जुने जाऊ द्या, नवे येऊ द्या हा भाव व्यक्त केला जातो.
तसेच या भोगीच्या दिवशी आणखीन देखील एक कथा प्रचलित आहे. तर एक राधिका नावाची स्त्री होती. ती एका लहानशा खेड्यामध्ये राहत होती. वयाने अजून तरुण, पण चेहऱ्यावर आयुष्याने दिलेल्या वेदनांच्या रेषा या खोल उमटलेल्या होत्या. राधिकाने लहानपणीच आपले आई वडील गमावले होते. अगदी तिचं संगोपन नातेवाईकांकडे झालं, पण तिला पाहिजे तसं प्रेम मिळालं नाही. तसेच अगदी मनाने ती नेहमी दुःखी आणि नाराज राहायची. आता तिचं वय होता. तिच्या नातेवाईकांनी राधिकाचं लग्न लावून दिलं. ती लग्नाची स्वप्नच पाहत होती, आता तरी माझं आयुष्य बदलेल. पण नियतीने तिच्यासाठी काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. सासरी गेल्यावर दारिद्र्य, उपासमार, टोमणे आणि दररोजचं अगदी त्रास. राधिकाचा पती देखील नेहमी आजारी राहायचा. त्यामुळे घरामध्ये कमावणारं देखील कोणी नव्हतं. सासूचा राग आणि समाजाची हेटाळणी. पण राधिका कधी तक्रार करत नसे. राधिका म्हणायची, देव जे देईल ते स्वीकारायचं. एकदा भोगीच्या आदल्या दिवशी गावात एक वृद्ध स्त्री आली. तिच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. ती वृद्ध स्त्री प्रत्येक घरामध्ये जाऊन सांगत होती की उद्या भोगी आहे, जो मनापासून व्रत करेल त्याच्या आयुष्यातील अंधार नष्ट होईल. राधिकाने देखील मनामध्ये ठरवलं की आपण देखील भोगीचं हे व्रत करायचं. लोक हसले, पोट भरत नाही आणि व्रत करायचं. पण राधिकाच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं. डोळ्यातून अश्रू वाहत होते. राधिकाने मनात म्हटलं, देवा, माझ्या आयुष्यात काहीच उरलं नाही, तरीही मी उद्या भोगीचं व्रत करीन. माझ्यासाठी नाही, पण माझ्या श्रद्धेसाठी. भोगीच्या दिवशीच राधिका सकाळी लवकर उठली. आता तिच्या घरामध्ये देखील काहीच नव्हतं. आता भोगीच्या दिवशी अग्नी देखील प्रज्वलित करत असत आणि त्यामध्ये जे काही वाईट कपडे असतील किंवा जे काही वाईट गोष्टी असतील तर त्या टाकल्या जायच्या. राधिकाला रोज शेतात जावं लागत असे. लोक कुजबुजले, हिचं व्रत कसलं, गरिबीचं नाटक. पण राधिका शांत होती. राधिकाचं मन आज वेगळंच होतं, पण ती मनोमन देवाची प्रार्थना करत होती. आता राधिका मनात म्हणाली, मी देवासाठी व्रत करते, लोकांसाठी नाही. दिवसभर राधिकाने एक थेंबही पाणी घेतलं नाही. पोटात आग, डोळ्यांसमोर अंधारी, पण प्रत्येक वेदनेसोबत राधिकाला कालच्या स्वप्नातील आवाज आठवत होता. त्या गावामध्ये संध्याकाळी अग्नी प्रज्वलित झाला. त्या अग्नीमध्ये लोकांनी अगदी तुटलेली भांडी, तसेच जुने कपडे या सर्व वस्तू लोक आणून टाकत होते. पण राधिकाकडे ना काही जुने कपडे होते, ना काही तुटलेल्या वस्तू होत्या. तिच्याकडे टाकण्यासाठी देखील काहीच नव्हते. मग तिने तिच्या मनातील अहंकार, वाईट विचार सर्व त्या अग्नीमध्ये टाकले आणि आतून एक आवाज आला, देवाला काहीच नको असतं, त्याला फक्त हवं असतं तर ती म्हणजे श्रद्धा.
तोच तेजस्वी चेहरा, हीच ती वृद्ध स्त्री. राधिका हसली. जाळल्यानंतरच नवं उगवतं. त्या रात्री राधिका थकून झोपली. तिनं रात्री स्वप्नात बघितलं आणि पहाटे उठली तेव्हा तिच्या अंगात विलक्षण थकवा होता, पण मनात एक आग पेटलेली होती. राधिका स्वतःशीच म्हणाली, आज जे काही होईल मी ते स्वीकारेल. घरात अजूनही धान्याचा कणही नव्हता. राधिकाचा पती त्या सकाळी अचानक बेशुद्ध पडला. त्याचं शरीर तापाने फणफणत होतं. गावात कोणी वैद्य नव्हता. औषधं घेणे इतके पैसे तिच्याकडे नव्हते. राधिकाच्या डोळ्यासमोर अंधार आला. देव आपली अंतिम परीक्षा बघतो आहे का? अंगणात बसून डोळे मिटून ती रडू लागली. देवा, मी काही मागितलं नाही, फक्त श्रद्धा ठेवली, तरीही माझ्यावरच असे दिवस का येतात? अश्रू जमिनीवर पडत होते. अचानक राधिकाच्या समोर सावली उभी राहिली. डोळे उघडले. तीच तेजस्वी चेहरा, तीच वृद्ध स्त्री. आता त्या स्त्रीचा आवाज कठोर होता. राधिका, श्रद्धा म्हणजे फक्त सहन करणे नाही. श्रद्धा म्हणजे अंतिम क्षणीही विश्वास ठेवला पाहिजे. राधिका थरथरत म्हणाली, माझं सगळं गेलं तरी चालेल, पण माझ्या पतीला वाचवा. वृद्ध स्त्री म्हणाली, मी मदत करेन, पण एका अटीवर. सावित्री दचकली. कोणती अट? तुझं व्रत पूर्ण झाले, पण त्याचं फळ तू स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यासाठी मागशील. मग राधिकाने डोळे मिटले. मनात विचार केला की मी आयुष्यभर दुःख भोगले, आज तरी सुख मागू का? पण लगेच राधिकाने उत्तर दिलं, आई, माझं आयुष्य जसं आहे तसंच राहू दे, पण माझ्या पतीला जीवनदान द्या, त्याला जगू द्या. जणू आकाश थांबलं. वृद्ध स्त्रीच्या डोळ्यात तेज चमकलं. ती वृद्ध स्त्री म्हणाली, आज तू खरी भोगी केलीस, स्वतःचा स्वार्थ जाळलास. ती स्त्री अग्नीमध्ये विलीन झाली. घरातून अचानक आवाज आला, राधिका, राधिका. राधिका धावत गेली. पती शुद्धीवर आला होता. ताप उतरला होता. डोळे उघडून तो म्हणाला, मला खूप शांत वाटते. राधिका कोसळून रडली, पण हे अश्रू दुःखाचे नव्हते, ते होते आशेचे. तेवढ्यात बातमी पसरली, राधिकाच्या नवऱ्याला चमत्काराने बरं केलंय. ज्या लोकांनी टोमणे मारले होते तेच आता म्हणू लागले, हिचं व्रत खरंच फलदायी आहे. त्या रात्री राधिकाला शेवटचं स्वप्न पडलं. तेजस्वी अग्नी आणि आवाज आला, भोगी म्हणजे जाळणं नाही, भोगी म्हणजे त्याग, आणि त्यागाने जीवन उजळतं. सकाळ झाली. आजची पहाट वेगळी होती. सकाळी तिच्या मनामध्ये भीती नव्हती आणि दुःखही नव्हतं. घर अजूनही तसंच होतं. गरिबी तर होती, पण घरात शांतता होती. पती उठून बसला. त्याच्या चेहऱ्यावर अनेक दिवसानंतर तेज दिसत होतं. राधिकाचा पती म्हणाला, राधिका, मला असं वाटतंय जणू मी नवा जन्म घेतलाय. राधिकाने प्रथमच देवाकडे काही मागितलं नाही. तिने फक्त हात जोडले, देवा, जे दिलं त्यासाठी धन्यवाद. त्या क्षणी राधिकाच्या मनात एक विलक्षण हलकेपणा आला. आज मकर संक्रांत होती. गावात आनंद, तसेच गोंधळ, पतंग आता राधिकाच्या घरात तिळगुळ नव्हता, पण तरीही तिने शेजारच्या बाईला हसत म्हटलं, घे गोड बोलूया. शेजारची बाई थबकली. हीच राधिका का? दुपारी गावचा पाटील आला. त्याला कालच्या घटनेची माहिती मिळाली होती. पाटील म्हणाला, राधिका, तुझ्या पतीला काम देता येईल गावच्या शेतात. राधिकाच्या डोळ्यात अश्रू आले. हे अश्रू देवाच्या कृपेचे होते. पुढे असेच दिवस गेले. राधिकाचा पती मन लावून काम करू लागला. राधिका शेतात, घरात, गावात जिथे काम मिळेल तिथे मदत करू लागली. लोक म्हणू लागले, ही बाई वेगळी आहे. ज्या लोकांनी कधी राधिकाला अपमानित केलं होतं तेच आता म्हणू लागले की तिच्या घरात काहीतरी सकारात्मक शक्ती आहे. एके दिवशी तीच वृद्ध स्त्री पुन्हा स्वप्नात आली. मी कोणी वेगळी नाही, मी प्रत्येक स्त्रीच्या श्रद्धेचं रूप आहे. मी त्याग आहे, मी सहनशीलता आहे. ज्या दिवशी स्त्री स्वतःचा स्वार्थ जाते त्या दिवशी तिला समजेल, भोगी म्हणजे फक्त अग्नी पेटवणं नाही किंवा चार लाकडं जाळणं नाही, तर अहंकार जाळणं, स्वार्थ जाळणं आणि त्यातून नवजीवन उगवणं. काही महिन्यात राधिकाचं घर सावरलं. त्यांच्या कष्टाने, मेहनतीने घरामध्ये पैसा यायला देखील सुरुवात झाली. भोगी म्हणजे जुन्या वाईट गोष्टींचा, वाईट सवयींचा त्याग करणे, नकारात्मक विचारांचा नाश करणे आणि नवीन जीवनाची सुरुवात करणे. हा संदेश राधिकाने सर्वांनाच दिला. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.